आदरणीय हनुमान महाराज, खरं तर श्रुतीशास्त्राचा निर्धार आणि पुराणांचा सिद्धांत एकत्र आहे, एकच आहे, तो म्हणजे सर्व भावाने परमात्म्याला शरण जावे आणि निजनिष्ठे नाम घ्यावे. आज भागवत कथा ज्ञानयज्ञाला या ठिकाणी आरंभ होत आहे आणि या निमित्तानं
हॅलो
आदरणीय हनुमान महाराज,
दत्ता दत्ता कूलर बंद कर दोन्ही.
खरं तर पृथ्वीवरील सर्व अवतार हे भगवंताचे अंश आहेत, परंतु श्रीकृष्ण म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर आहेत आणि म्हणून त्यांच्या लीला आणि समृद्ध विचार प्रवाहित समितीच्या वतीनं आदरणीय नामदेव महाराज 2 मिनिटात आपलं, बाप्पा महाराज 2 मिनिटं म्हणत होते. तत्पूर्वी बाप्पा महाराज राऊत, गेवराई तालुक्यातील युवा कीर्तन आहेत, कीर्तनकार, त्यांचे या ठिकाणी स्वागत होईल. संयोजन समितीच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करायचं. आदरणीय माजी मंत्री शिवाजीराव दादा पंडित यांचं आगमन आहे. या ठिकाणी भगवान देवा जोशी ज्यांनी विधिवत पूजा या ठिकाणी केलेली आहे त्यांचे या ठिकाणी स्वागत होईल. संतोष सुतार आणि विनोदजी यांना विनंती. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी नामदेव महाराज माऊली संस्थान बोरी पिंपळगाव आपलं मनोगत 2 मिनिटात करते.
जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही आली वस्ती ठाया, तेथे जाण धनंजया विभूती माझी. ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायामध्ये 75 विभूती सांगितल्या. त्यामध्ये जिथं जिथं संपत्ती आहे आणि ती संपत्ती भगवत कार्यामध्ये खर्च होते अशा व्यक्तीला भगवान म्हणतात ती माझी विभूती आहे. असे माननीय महाराष्ट्रात आदरणीय परमश्रद्धेय पूज्य पितृतुल्य शिवाजीराव दादा पंडित साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांच्या सर्व अनुयायांनी, कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
दादांचं जीवन परमार्थामध्ये सहकार्य करण्यामध्ये गेलेलं आहे. मला 1985 सालापासून दादांचा सहवास घडलेला आहे. पूज्य वैकुंठवासी प्रातस्मरणीय माऊली दादा दादावर किती प्रेम करत होते हे आपल्या तालुक्यानं पाहिलेलं आहे. श्री क्षेत्र संस्थान नारायणगड, भगवानगड, मच्छिंद्रगड, तारकेश्वरगड या गडावर ज्यांची नितांत श्रद्धा आहे असे दादा, त्याचप्रमाणे श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या निर्मितीमध्ये आणि संरक्षणामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे पूज्य दादांचा वाढदिवस आपल्या तालुक्यातली मंडळी करतात. ही फार अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानिमित्तानं या आपल्या गेवराई शहरामध्ये श्रीमद भागवत कथेचं आयोजन यावर्षी केलेलं आहे. आणि कथाकारही एवढे प्रेमळ, मी माझ्या जीवनामध्ये उत्तर प्रदेशामध्ये असताना 1987ला पूज्य मुरारी बापूची कथा ऐकली. त्यानंतर एवढा तोंडावर स्तुती करण्याचं काही कारण नाही, परंतु एवढा प्रेमळ वक्ता मी स्वतः अजून पाहिलेला नाही. एवढं प्रेम या विभूतीमध्ये आहे. आणि यांचं भूषण असं आहे, आपल्याला स्वाभिमान असा आहे की ते आपल्या जिल्ह्याचं भूषण आहे, जिल्ह्यातले आहे. तेव्हा इथं माणसं अत्यंत त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रातले मातब्बर माणसं आहेत. माझी छाती धडधड करायला लागली, पण चाटे सर म्हणले थोडं बोला, नाही तर बोलणं काही सोपं या ठिकाणी नाही आणि एखादा शब्द मागं पुढं होऊ नये. दादांना उदंड आयुष्य अशा प्रकारचं लाभावं. आणि ऐका गेवराईकर मंडळींनी, हा आमचे गुरुजी घुले महाराज म्हणत असत, संधी निर्माण करून देणारी मोठी माणसं असतात, पण त्याचा फायदा उठवणारी शहाणी असावी लागतात. ही कथेची फार मोठी संधी मिळालेली आहे आपल्याला. या ठिकाणी रेलचेल लोकांचे ऐकायला रेलचेल व्हायला पाहिजे, असा योग पुन्हा पुन्हा जीवनात येत नसतो. आणि दादांचे सुपुत्र, तीनही सुपुत्र त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून परमार्थासाठी झटणाऱ्या माणसाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे असतात. त्या ठिकाणी तुकोबारायच्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये ज्यांची त्या ठिकाणी उपस्थिती असते, गेवराई तालुक्यामध्ये कुठेही कार्य असलं पारमार्थिक तर तिथं त्या ठिकाणी त्यांचा सिंहाचा वाटा असतो. मी तर स्वतः व्यक्तिगत शिवाजीराव दादा यांच्या आणि सर्व कुटुंबियाविषयी या तीनही त्या ठिकाणी सुपुत्रांचं राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं वर्चस्व आहे, भरपूर वर्चस्व आहे. आणि जगाच्या सुखदुःखा, तालुक्यातल्या सुखदुःखा लोकांच्या सुखदुःखामध्ये जे सहभागी असतात, गेवराई तालुक्यातले अनेक गोर गरीब कुटुंब ज्यांनी उभे केलेले आहेत, त्या ठिकाणी अन्नाला लावलेले आहेत, असं यांचं कार्य आहे. मी जास्त न वाढवता वक्त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि श्रोते असतील तर वक्त्याला किंमत आहे, म्हणून श्रोत्यांनी यावं आणि व्यवस्थित बसावं, पुढं बसावं. कुठंतरी रेंगत बसायचं, ते तुटक बसायचं, तिकडंच तंबाखू खात पचकाऱ्या मारायच्या, हीच त्या ठिकाणी दुर्गुण या ठिकाणी आणू नये. समोर बसावं आणि चांगल्या पद्धतीनं श्रवण करावं. नक्की आपल्या जीवनामध्ये ऐहिक आणि पारलौकिक कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वांचं कल्याण व्हावं अशी पांडुरंगाच्या ज्ञानोबाराय नगदनारायण महाराजांच्या चरणी प्रार्थना. सर्वे सुखिनः.
कार्यकर्ते स्वतःची समिधा आणि स्वतःचं परिश्रम घेऊन या कार्यक्रमाला त्यांनी आकार दिलेला आहे. त्यांचे आशीर्वाद तर आहेतच, परंतु यावर्षी थोडीशी अडचण याच्यामुळे झाली. शिवछत्र परिवार हा जे काही आसमानी संकट आपल्या महाराष्ट्रावर आणि विशेषतः मराठवाड्यावर कोसळलेलं आहे, पाण्याच्या संकट निर्माण झालं. पाण्यासाठी आपण दरदिवस संघर्ष करणारे लोक, पण ज्यावेळेस पाण्याचा कहर होतो त्यावेळेस अनेक नद्यांनी अनेकांचे जीव आपल्या घशामध्ये घातलेले आहेत आणि त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, जनावरांना त्रास झाला, प्राणीमात्रावर संकट आलं आणि अशा प्रसंगी मागे राहील तो शिवछत्र परिवार कसला. आपण पाहिलं कोरोनाच्या काळामध्ये भैयासाहेबांच्या पुढाकारानं शासनाला मदत करण्या इथपर्यंत त्यांनी क्षमता आपली सिद्ध केलेली आहे. आणि कालच्या गोदावरी सिंदफणेच्या कुशीतील लोकांना जो आश्रय मिळवून देण्यासाठी आमची जवळजवळ 70% यंत्रणा आज तिकडेच काम करतायत. आणि म्हणून यावर्षी भव्यदिव्य मिरवणूक बाबांची काढता नाही आली. समाधान महाराज, खरं तर 11 वाजल्यापासून 9 वाजल्यापासूनच मिरवणूक चालू होत असते गेवराईत आणि जवळजवळ 10,000 मुलाचा संच असतो मिरवणुकीमध्ये, परंतु या कारणामुळं आपल्याला हा कार्यक्रम करता आला नाही. 2-3 कार्यक्रम चांगले आपण कॅन्सल केले, परंतु हा भगवंत नामाचा कार्यक्रम असल्यामुळे या संकटातून सावरण्याची शक्ती आपल्याला ईश्वर देईल या साक्षीनं हा कार्यक्रमाला आपण पुढे नेत आहोत. 7 दिवस समाधान महाराज आपल्याला समाधान देणार आहेत, त्यामुळे तुम्ही कुठेही शरम न बाळगता समाधान शर्मांना ऐकण्यासाठी, त्यांचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित राहावं अशी विनंती करून आदरणीय समाधानजी महाराज यांच्याकडे मायक्रोफोन सोडतो.
चालू कार्यक्रमात कोणी उठायचं नाही हा, बसून घ्या खाली. मागं बसलेले सगळे पुरुष बांधव पुढे या. तुम्हाला माझी शपथ आहे, उठा उठा, शपथ आहे तुम्हाला, पुढे या. चला सगळ्या महिला, आई पुढे सारखा माय जागा ठेवू नाही. चला उठा उठा उठा. मी बोलतच नसतो त्याच्याशिवाय. पुढे सारखा, कुठं नाही बसायचं, वारवसाला बसल्यास सारखा पुढे लवकर, वेळ जातो त्याच्यात. चल.
गुरु चरण सरोज रज निज
निज मन मुकुर सुधार, बरनहु रघुवर विमल जसु, जो दायक फल चार।
बुद्धिहीन
हीन तनु जान के सुमिरो पवन कुमार।
बल
बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार।
हमारे राम जी से
रे राम जी से राम राम कहियो जे हनुमान, हमारे राम जी से राम राम कहियो जे हनुमान।
एका ठेप्यात टाळी वाजली पाहिजे.
जय
हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर।
शाबास.
रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा।
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी।
कंचन वरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे। शंकर स्वयं केशरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सिंहहि दिखावा, विकट रूप धरि लंका जलावा। भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र जी के काज सवारे। लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। सहस बदन तुम रोजस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे।
जय श्री
सनकादिक ब्रह्मादि मुनीश, नारद सारद सहित अहीसा। जब कुबेर दिगपाल जहां, कवि कोविद कह सकै कहाते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्त्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाहि।
टाळी वाजवा.
दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपा, तीनों लोक हाकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे।
जय श्रीराम.
चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुमरो भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे।
टाळी टाळी.
अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जो शत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय मह डेरा। हमारे राम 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 जय हनुमान, राम राम।
कहियो जी हनुमान, हमारे राम जी से राम राम कहियो जी हनुमान, हमारे राम जी से राम राम कहियो जी हनुमान।
पवन तनय
संकट हरण
मंगल
मूर्ति रूप,
राम लखन सीता
सहित हृदय बसहु सुरभूप।
लखन सिया।
पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। कृष्णौ त्वदीयपदपङ्कजपञ्जरान्ते अद्दैव मे विशतु मानसराजहंस। प्राणप्रयाणसमयोर्कफवातपित्तै कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुतस्तैः। नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र। येन त्वया भारततैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीप। यप्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयातया तरौ विनेदो स्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासनः यं ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदितां सा मा पान्तु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मी पुढे म्हणतोय, तुम्ही मागं म्हणायचं. सगळ्यांनी म्हणायचं, कंटाळा करायचा नाही, टाळी हातानं वाजवायची, नुसतं म्हणायचं नाही. तुम्ही याला कटाळा केला, तुमच्या छातीत चमकलं, तुम्ही जिम्मेदार नाही. टाळी वाजलीच पाहिजे आणि भजन गायलंच पाहिजे. ठीक आहे. हे भगतों के राजा श्याम मेरे आजा. तुम्हाला तुमच्या मायबापाची शपथ आहे, आधी टाळी वाजवायची नाही. तुम्ही किती श्रीमंत असले आणि किती जागीरदार असले तरी म्हणायचं. एकदा म्हणा मोकळ्या मनानं, टाळी वाजवायची नाही, फक्त म्हणायचं. भगतों के राजा श्याम में.